नमस्कार, माझं नाव Seema Kamble. मला गेल्या 15 वर्षापासून व्हर्टिगोचा त्रास आहे. मला सारखी चक्कर यायची आणि मला तोल जायचा. मला असं वाटायचं की मी आता पडणारच आहे, असं मला सारखं वाटायचं. तर मी म्हणजे माझ्या फिजिओथेरपिस्टकडे ट्रीटमेंट घेतली. आमचे न्यूरोफिजिशियन डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही गोळ्या घ्या आणि एक्सरसाइज करा, न चुकता करा आणि गोळ्या पण न चुकता घेत जा. तर असं मी घेतलं वर्षभर, तरीसुद्धा मला काही फरकच नाही जाणवला. आणि मग एकदा मी TV बघत असताना निरामयबद्दल मला कळलं, म्हणजे बघितला प्रोग्राम. तर तेव्हा मला चांदोरकर सरांनी सांगितलं की असं आम्ही ट्रीटमेंट करतो, विना औषध आणि विना स्पर्श, विना ट्रीटमेंट करतो. तर माझा काही ह्यावरती विश्वास नव्हता. म्हणजे मला असं वाटलं की असं काय होऊ शकतं का, मी एवढ्या औषधं गोळ्या घेतल्या आणि एवढे डॉक्टर केले तरीसुद्धा बरा नाही, तर ह्यांनी काय मला बरं होणार का? तर मी माझ्या मिस्टरांना पण म्हटलं की हे काय शक्य आहे का? ते पण म्हणाले की एवढे तू उपचार केलेस तर आता हा एक उपचार करून बघ. म्हणून मग माझे मिस्टर स्वतःच इथे निरामयमध्ये आले आणि त्यांनी चौकशी केली. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही ट्रीटमेंट चालू करा, मग तुम्हाला होईल, फरक पडेल. मग मी अपॉइंटमेंट घेतली आणि ट्रीटमेंट चालू केली. आणि मग त्यांनी सांगितलं तुमचा आजार बरा होईल, पण वेळ लागेल थोडा, कारण तुमचा खूप वर्षापूर्वीचा आहे आजार हा. तर मग मी चालू केली उपचार आणि मी सातत्याने म्हणजे रोज त्यांनी सांगितलं 2 वेळा तुम्ही दिवसातून करा, तर मी न चुकता तो करत होते. आणि मग मला 15 दिवसातच फरक जाणवायला लागला. म्हणजे मला चक्करसुद्धा कमी झाली आणि मला तोल जो जायचा तो पण कमी झाला माझा. आणि माझ्या ज्या गोळ्या होत्या मी दिवसातून 3 वेळा घ्यायची, ते सुद्धा मी एकदाच घ्यायला सुरुवात केली. आणि मग मी घरातली सुद्धा सगळी कामं करायला लागले, मला काही त्रास वगैरे जाणवत नव्हता तेव्हा. ते मी कधीच विसरू शकणार नाही की मला ह्या निरामयमुळे मला म्हणजे माझा 25वा वाढदिवस मी साजरा करू शकले चांगल्या पद्धतीने. आणि मग मी असं सांगू इच्छिते सगळ्यांना की तुम्ही नक्की निरामयमध्ये या आणि तुम्ही नक्की याचा लाभ घ्या सगळ्यांनी. कारण मी या 15 वर्ष व्हर्टिगोमध्ये जो काढला तो मला मी निरामयमध्ये आल्यामुळे 1 महिन्यानंतर मला खूपच छान वाटायला लागलं. मी आता व्यवस्थित आहे, चांगली आहे. आणि मी असं सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्हीसुद्धा या निरामयमध्ये येऊन लाभ घ्या आणि चांगला अनुभव येईल तुम्हाला सुद्धा.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.